बोर्ड. तर मित्रांनो, आपण आज इलेक्ट्रॉनिक मार्केटला भेट देणार आहे आणि electronic market कुठे आहे, तिथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या वस्तू मिळतात ते आपण पाहणार आहे. तर तुम्ही आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण इलेक्ट्रॉनिक मार्केटला जाऊ. नमस्कार, इथं मोबाईलचे आपण इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये आलेलो आहे आणि त्या मार्केटमध्ये सगळं स्वस्त मटेरियल मिळतं आणि पुण्यातले सगळे रिपेरिंगवाले इथून इथूनच रिपेरिंग करून घेऊन जातात. हे पुण्यात Pune शहराच्या मध्यवर्ती भागात हे मार्केट आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज को इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये आलो आहे. येथे सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात आणि आपण येथे mobile repairing, T V, geyser, fan, घ घरातले एल ई डी लाईटची वस्तू ह्या तुम्हाला सर्व स्वस्त मटेरियलमध्ये मिळतात. जे शोरूमपेक्षाही कमी किमतीमध्ये ह्या इलेक्ट्रॉनिक वस्तू इथं तुम्हाला मिळतात. हे electronic market म पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी शनिवारवाड्याच्या शेजारी दगडूशेठ हलवाई गणपतीच्या समोर आहे. याला टोपण नाव तपकीर गल्ली. हे तपकीर गल्ली म्हणून पण नाव फेमस आहे. आणि याच्या जे अजून जवळचे एक ठिकाण म्हणलं तर पासोबा विठोबा मंदिर, विठ्ठल मंदिरच्या इथे, पण तपकीर गल्ली म्हणून ही खूप फेमस आहे हे नाव. तुम्हाला हे मार्केट सातही दिवस चालू असतं. ते एका एका वस्तूची जवळजवळ शंभर शंभर दुकानं तुम्हाला मिळतील. समज गिझरचं दुकानं बघितली तर तुम्हाला शंभर शंभर गिझरची दुकानं मिळतील. फॅनची बघितली तर फॅनची तुम्हाला इथं फॅनचे शंभर शंभर दुकानं मिळ तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथं पाहू शकता एल एल डी, आपल्या घरातले पी ओ पीची जे लायटिंग असते ते लायटिंगचे पण सगळे साहित्य, घरातले वायरिंगचे सगळे साहित्य इथं होलसेलमध्ये मिळतात. जे वर्कर लोक जे कामं करतात एल एल डीची, घरातले हाऊस वायरिंगची कामं करतात ते सगळे इथूनच हे घेतात. सणासुदीला जे लायटिंग असतात, वायरी, डेकोरेशनच्या लाईटी ह्या पण इथं खूप स्वस्तपणे मिळतात. गणपतीमध्ये डेकोरेशनचं साहित्य इथं भरपूर प्रमाणात मिळतं. आणि दुसरं इथं इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या रिपेरिंग पण मोठ्या प्रमाणात होते. आता इथं तुम्ही गिझरची लाईन बघताय, इथं गिझर आम्ही स्वतः घरचा गिझर इथूनच घेतलेला आहे. शोरूमला पंधरा हजार प्राईज, इथे आम्हाला आठ हजार रुपयाला तो गिझर मिळाला. म्हणजे निम्म्या किमतीमध्ये शोरूमची वॉरंटी सकट आम्हाला इथं मिळाली. फक्त इथं गाडी लावायची सोय नाही. इथे आला तर रिक्षाने या किंवा गाडी बाहेर पार्किंग करून इथं तुम्ही येऊ शकता.
मोठे मोठे दुकान आहे.
भरपूर शॉपिंग आहे, शॉप शॉप्स आहे. घरातली सजावटीची लायटिंग लाईटी पण मिळतात तुम्हाला इथे. फॅन फॅनचं बघा, ते फॅनचे. आणि ते पुढे डेकोरेशनची लायटिंग, विविध प्रकारचे आपल्याला
हे
व्हरायटीज मिळतात. विविध प्रकारचे company, local company, branded कंपनीचे पण आपल्याला हे
साऊंड सिस्टीम स्वस्तामध्ये.
वस्तू मिळतात. इथं काही साऊंडची खास दुकान आहे. ते साऊंडचा व्हिडिओ काढला होता. साऊंडचे खास दुकान आहे. ब्लूटूथ साऊंड इथं भरपूर प्रमाणात कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगले इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात. हे बघा, पी ओ पी याचे जे एल एल डी लाईट असतात त्याच्या तुम्हाला आपल्या मनपसंतीचे डिझाईनचे लाईटी मिळतात. पुढं बघा, तिथं व्हिडिओ आहे. साऊंड गणपतीमध्ये खूप मंडळं इथनं साऊंड घेतात. असे शोरूम आहे, शोरूममध्ये पण ते मोठं मोठं हॉलमध्ये घरामध्ये डेकोरेशनच्या ज्या लाईटी असतात त्याच्या लाईटीचे तुम्हाला हे येतात. ब्लूटूथ स्पीकरचं साऊंडचं दुकान आहे. आणि इथं साऊंड रिपेरिंग पण होतात. विशेष म्हणजे मंडळाची लोकं इथे येतात. आणि दुसरं टी व्ही दुकानवाल्यांसाठी किंवा इलेक्ट्रॉनिकच्या स्पेअर पार्ट, इलेक्ट्रॉनिक वस्तूचे छोटे छोटे स्पेअर पार्ट असतात त्या पण इथं आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये स्वस्तामध्ये जे इलेक्ट्रॉनिक दुकानवाले दुकानांचे रिपेरिंगवाले असतात ते इथून स्पेअर पार्ट इथून घेऊन जातात. आणि दुसरं आपल्या टी व्हीची रिमोट पन्नास रुपये चाळीस रुपयेला पण इथे रिमोट मिळतात. टी व्हीचे रिमोट, एच डीचे रिमोट, सर्व प्रकारचे रिमोटचे शोरूम आहे इथं. हे लायटिंग वगैरे गणपतीचे दिवाळीला, गणपतीला, सणासुदीला जे लायटिंग वापरतो आपण ते लाईट इथं मिळतात. सर्व प्रकारचे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तू इथं मिळतात. तर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे पूर्ण मोबाईल मार्केट, मोबाईल विषयीची सगळ्या प्रकारचे तुम्हाला स्क्रीन गार्ड किंवा तुम्हाला मोबाईलमधले रिपेरिंग, एका तासामध्ये रिपेरिंग किंवा मोबाईलचे ब्लूटूथ, इथे जवळ कमीत कमी एक हजार मोबाईलचे रिपेरिंगचे दुकान आहे. हे तीन मजली मल्टीपल शॉपिंग आहे. इथे तुम्हाला ब्रँडेड, लोकल सगळ्या प्रकारचे मोबाईलचे तुम्हाला वस्तू मिळतात. मोबाईल शक्यतो पाहून घ्यावे किंवा बाकीची वस्तू तुम्ही इथं स्वस्तामध्ये मिळतात. एक हजार दुकानं इथं तुम्हाला तीन मजली शोरूम कॉम्प्लेक्स, खास मोबाईलचं कॉम्प्लेक्स, मोबाईलच्या सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे मिळतात. मोबाईलची दु ज्यांची दुकानं आहे बाहेर जिल्ह्यामध्ये ते ह्याच दुक ह्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधनं मोबाईलचे स्पेअर पार्ट विकत घेतात.
नमस्कार, आपण आता मोबाईल इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये आलेलो आहे. Electronic market.
Sound repairing केला जातो, साऊंड नवीन बनवून दिले जातात. मोठे स्पीकर तुम्हाला मंडळासाठी पाहिजे असेल तर मंडळांसाठी इथे स्पीकर पण मिळतात. ब्लूटूथ छोट्या ट्रिपसाठी ब्लूटूथ स्पीकर पण मिळतात. रिमोटचे कमीत कमी पन्नास ते शंभर दुकानं खास रिमोट रिमोट विषय रिमोटवरती रिमोटचे दुकान आहे. इथं होलसेलमध्ये रिमोट मिळतात. इथं इथून लोक Pune जिल्ह्यातली जी इलेक्ट्रॉनिकची दुकान आहे ते इथूनच रिमोट घेऊन जातात.
भरपूर प्रकारचे टी व्ही, भरपूर प्रकारचे गिझर, फॅन, तुम्हाला प्रत्येक प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुम्हाला इथून तुम्ही इथून हे खरेदी करू शकता आणि तुम्ही चार रुपये कमवू शकता. जर तुम्ही न व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, का तर असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही चॅनलवरती टाकत.
आपल्या electronic market बघितले आपण. इथे सर्व स्वस्त मटेरियल मिळतं. शोरूमच्या किमतीच्या पण कमी किमतीमध्ये आपल्याला इथे वस्तू मिळतात. फक्त बघून घ्यायचे आणि ब्रँडेड वस्तू घ्यायच्या, तर स्व स्वच्छ वस्तू, स्वस्त वस्तू मिळतात. तर एकदा आपण मार्केटला भेट द्या आणि आपल्याला आपली बचत करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.